खूप छान वाटलं बघा, अम्मा अम्माच्या घरी गेली. प्रत्येकजण प्रत्येकाच्या घरी जावं आणि जर नाही नेलं आले तर आपल्यापाशी राहावं. पण मला एक वाटतंय की कुटुंबाशिवाय आणि घरच्याशिवाय तो आनंदच नाहीये. आपण दुसऱ्याच्या आश्रयाखाली किंवा आश्रमात किती दिवस राहावं? प्रत्येकाने आपल्या आपल्या आई वडिलांना सांभाळावं. कुणाच्या कुठल्या तरी वृद्धाश्रमात नेऊन त्यांना एखाद्या आश्रयाखाली जगणं खूप कठीण असतं. आश्रम म्हणजे आश्रय. कशासाठी आश्रय पाहिजे ना आपल्याला? जर दोन मुलं मुली असतील, सगळे काही नातेगोते असतील, तर कशाला जाऊन दुसऱ्याच्या घरामध्ये राहणं आश्रयामध्ये? तर वाईट आहे. पण मी अशा लोकांसाठी केलेलं आहे की ज्यांचं खरंच कोणी नाही, रस्त्यावर भटकतायत, कालांतराने नवरा गेलाय, मुलं गेलेत किंवा प्रॉपर्टी नाहीये, रस्त्यावर रोज रोजगार करून खाल्लेले आहेत, आयुष्यात त्यांनी ते कष्ट करून खाल्लेले आहेत. आपण त्या लोकांसाठी आपल्या शोध वृद्धाश्रमाचं काम कार्य चालू आहे. पण आपण हरवलेले भटकलेली लोक ससून हॉस्पिटलमधून आपल्या घरी घेऊन येतो, आपल्या आश्रमात घेऊन येतो आणि आपल्या ह्या यूट्यूबच्या माध्यमातून, आता इन्स्टाच्या माध्यमातून आपण त्यांच्या घरचा शोध लावतो किंवा त्यांना माहिती पडल्यावर आपल्याला कॉल करतात. आपण तिथं बॅनर लावले वरती, त्याच्यावर रोहितचा आणि माझा नंबर आहे, त्याच्यावर नंबर दिसला जातो आणि त्या सगळ्यांच्या ह्याच्यातून कुठंतरी कुणाला तरी त्यांच्या घरच्यांचा पत्ता लागतो की बाबा हे माझी आजी आहे, हे माझी आई आहे. आणि मला कॉल करतात. काही लोक काल कॉल करून रडतात, उत्साहाने घेऊन जायला येतात, जसं अम्माचे आले तसं. पण ह्याच्यातल्या पण काही लोकांचे कॉल आलेत, मी नाही सांगू शकत. जर ती समोर आले तर मी नक्की ते त्या लोकांना त्यांच्या त्यांच्या ताब्यात देऊन सगळं काही सांगेल. पण ते कधी उत्साहाने घ्यायला आले नाही तर ठीक आहे, आपल्यापाशी जे दिवस आहेत तितके दिवस आपण सांभाळत राहायचं, बरोबर का नाही?
बरोबर.
आणि आज अम्मा आमची परत गेली. ही स्वामी समर्थांची इच्छा होती, गणपती रायांची इच्छा होती, आमच्या चिंतामणीची. चिंतामणी सगळ्याच्या चिंता हरतो. पांडुरंगाची म्हणजे पांडुरंगाने हा आशीर्वाद होता दिलेला आई भवानीनी, ती तिच्या घरी गेली. आणि आमच्या ह्या सगळ्या यात्रेचं एक फळ आम्हाला मिळालं की अम्मा अम्माच्या घरी गेली आणि अम्माने सगळे देव केले. स्वामी समर्थांचं दर्शन केलं, विठ्ठलाचं केलं, तुळजापूरच्या आईचं केलं, आपल्या महाराष्ट्रातले सगळे देव करून ती तिच्या गावाला हैदराबादला गेलेली आहे अम्मा. आणि सगळ्यांनी आनंदी राहा, खुश राहा आणि असंच आपल्या इथं राहणाऱ्या आजींचं कोणीतरी घरचं यावं न्यावं आणि आपण आनंदाने असाच निरोप द्यावा. काय म्हणून काय नाही केला होती कशासाठी?
काय असं
आपल्या राहिले ते दिवस.
मामा रडायचं नसतं, उलट ऐका आका, उलट ती तिच्या कुटुंबामध्ये गेली.
हो.
प्रत्येकाला मला वाटतं की त्यांनी यावं, त्यांनी घेऊन जावं.
घेऊन आई बाबा.
हा आपल्याला घरी आ
नाही कोणाला बोलत नव्हती, काय नव्हती, त्याच अवघड वाटतंय.
तिला बोलता म्हणजे ती शांत होती, एकदम शांत,
हा, असं
तिला मराठी येत नव्हतं, बोलायची आपल्या संग.
काय कळत नाही तिला.
काय कळत नाही. तुम्ही सगळे खाली घालवायला आले तिला.
आई
कलावतीला राहून राहून मला फक्त कलावतीचं वाईट वाटते, कारण काय माहित नाही तुला, ती नाही रडत कधी.
काय काय वाईट वाटायचे?
नाही रडायचं कलावती, कशाला रडायचं?
नाही रडायची.
चांगलं नाही वाटलं ती गेल्या.
हा,
चांगलं नाही वाटत रडल्या.
बरं वाटलं नाही आम्हाला ती गेल्यावर.
मग तिच्या घरी जायला पाहिजे आणि ताई ती थोडंच आपल्या घरी
लेकरं बाळं गेली.
चांगला राव म्हणून आशीर्वाद द्यायचा.
ती खुश राहील आता. ती नेहमी दुःखी असायची माहितीये का तुम्हाला?
हा मग.
तिला वाटायचं माझ्या घरी जावं, माझ्या घरी जावं.
अक्काला लय बरं येतं.
आपण बघा सगळे देवदेव करून आलो आणि देवाने किती मोठं आपल्याला सगळी माहिती मिळाली तिची.
हा.
सगळं आपण यात्रेला निघायच्या आधीपासून चालू होतं
सगळी
हो.
शंकरामा शंकरामा, आणि देवाने बरोबर तिला तिच्या लेकराबाळात पाठवलं. ही भगवंताची खूप मोठी कृपा आहे आपल्यावर.
कृपा आहे, खरंच कृपा आहे.
आणि आपण नेहमी म्हणायचो कोणा कुणासाठी फोन आला की आम्हासाठी यायला पाहिजे.
कधी ना कधी जायचं.
आम्हासाठी यायला पाहिजे आणि खरंच आला.
अक्का
तुम्ही नाही का एकदा म्हणलो त्या भामासाठी कोणतर फोन करत होतं, तर तुम्ही म्हणलो नका शंकरामासाठी यायला पाहिजे फोन, हिच्यासाठी काय यायला येऊन फायदा आहे.
फोन बी आला.
नाही, छान झालं मस्त.
ते म्हणजे ते नव्हतं.
रडायला.
गरीब होती स्वभावानं, गरीब होती, काय माहित नव्हती.
तिला तर का हिनच कपडे वाळू घालायचे तिचे, तिला साबण दे, तिला काय दे, तिच्या मागं पुढं पण राहायची आका. जाऊ दे अक्का, मी तुला तुझा भाऊ आल्यावर पण जा म्हणले होते, जायला पाहिजे होतं का नाही तू पण?
ती गेली नाही. काय दुसरा कान बाबा फोडून टाकेल, अजून ऐकू येत नाही आधी तर काय करू मग दावत तरी.
कसं करावं बाई?
मग जायचंच नाही का आता घरचं आलं तर कुणी? हा, मग ज्यांच्या घरचे आले त्यांना तर घरी जाऊ द्या की.
लेकरं
हो.
का तुमच्यापाशी सगळ्या मैत्रिणी म्हणून गोळा होऊन राहता इथंच माझ्यापाशी?
ते चांगलं झालं ना आणि
हा,
नाही.
तिला जायचं बी होतं.
तुला पण
बोलत नव्हती, काय नव्हती कुणाला, आपलं धुणं पिणं काढायला लावायची, आणायला लावायची, जाऊ दे मरू दे म्हणायच्या गोष्टीला त्याला येत नाही.
चांगली काय ते चांगलं.
जाऊ दे ना अक्का, तिला तिच्या घरी जायला पाहिजे अक्का. मी तुला असेल म्हणते तुझ्या घरी जा म्हणून, मी प्रत्येकाला म्हणते तुम्ही तुमच्या घरी जावा म्हणून.
काय म्हणली ती? दुसरा कान फोडल माझा.
आता त्यांचं पोरांना ती भेटला तेच आपल्याला संतोष,
हा का नाही का छकुले?
तेच खुशी आपल्याला. नाही रडायचं.
कशाला नाते
मग आय अम्मा गेली भेटला त्यांच्या मुलगाच्या लग्नाला बोलते आईला, आईला.
नाही कुणाला वर येऊन बोलली नाही, काय नाही.
मी जाते, मी जाते लग्नाला.
हा आई जाते, दादा जाते.
चला खुश व्हा बरं, आनंदी व्हा बरं सगळे.
खुश व्हा. हा आनंद आहे.
आनंदी आहे आम्ही,
आनंदी बस.
खरंच आनंदी आहे.
आमच्यातल्या ह्या आजीतल्या अजून दोन चार लोकांची माणसं भेटले तर, पण ती माणसं काय मला फोन करत नाहीत आणि माझ्याकडे काय येत नाहीत आणि ह्यांना काय नेत नाही.
नाही.
ज्याचे येतील त्यांना काकणचुळी करायचं, आनंदाने त्यांच्या घरी पाठवायचं.
हा बस.
बरोबर का ना छकुल्या?
बरोबर.
लेकी माझ्या माहेरी चालल्या. हे गिफ्ट आले आपल्याला, सारिकाताई चौधरी यांनी औरंगाबादवरून हे गिफ्ट पाठवलेलं आहे छकुलीसाठी. तर छकुली आता सध्या अनिताताई छकुली इन्स्टावर खूप छान असं डान्स करतात. छकुली इकडे काय आले आता वैशालीताई तुला फोडून दाखवल. सारिकाताईला म्हणा खूप सारा आशीर्वाद म्हणा. हा हा, बस इथं खाली, इथं बस, बस इथं, बस इथं.
हा
तर काय आले बघू आता आपण छकुलीला. फोड बरं वैशू.
आई ती साडी आहे आणि तो ब्लाऊज आहे शिवायचा.
बेबी साडी.
हा.
बेबी साडी.
<laughs> कसं कळतंय बघितलं का? बेबीला बेबी साडी.
बेबी साडी.
नेस बर छकुले, नेस बर, येईल बघ बर. अरे बापरे, आणि एवढी परफेक्ट कशी काय त्यांनी पाठवली असेल हे?
माप चांगलं आहे, बरोबर आहे.
हा, पिन लावा पिन. काय भाई छकुले, बेबीला बेबी साडी म्हणतात.
बेबी साडी भेटला.
हे ह्याला बेबी साडी म्हणतात का छकू?
हा, बेबी साडी.
बर, बरं झालं मला सांगितलं तू.
हे जम्पर शिवायचं.
हा, शिवायचं.
जम्पर. हा,
बर ठीक आहे, माप देऊ तुझा.
माप घ्यायचं, जम्पर शिवायचं.
तर सारिकाताई खूप छान आणि एकदम असे मापात बरोबर छकुलीला हाय ना छकुले?
हो, बरोबर आला. सारिका ताई, खूप खूप आशीर्वाद माझं तुम्हाला, दादाला, तुम्हाला दोघांना खूप खूप आशीर्वाद.
हा, खुश राहा म्हणा, आनंदी राहा, खूप आशीर्वाद.
खुशी राहा, आनंदी राहा. खूप आशीर्वाद, खूप आशीर्वाद.
बरं चला बेबी, चालून दाखवा आम्हाला.
हा,
कसं त्यांना बरोबर कसं कळलं असेल वैशू? छकुले तुला आवडली का?
मला आवडलं.
आता नवरात्रीमध्ये घाल.
हा, मला पहिल्यापासून मला बेबी साडी कोणतरी दिला तर बरा असं वाटत.
हा, <laughs>
आता देवाने पाठवला. हा, पांडुरंगा पंढरनाथा शे स्वामी समाप्त.
तू तिकडे जाऊन आली म्हणून तुला बेबी साडी पाठवली.
हा, पाठवलं दुसऱ्या पुढची आई. <laughs> हा हा, नाही.
तुला असं वाटायचं का छकुले की बेबी साडी कोणीतरी द्यावं? तुम्हाला कधी कशी काय म्हणली नाही पण?
हा,
तुम्हाला नाही म्हणली कधी?
नाही, मी कधी नाही म्हणलंय, माझ्या मनात होतं बेबी साडी मला भेटल कवा तर देव पाठव.
हो बाई, तुझ्या इच्छा किती देव पूर्ण करतो ग छकुले. तू एकदम भारी दिसते छकुले, लयच भारी दिसते छकुले. मग आता आहे ना मस्त
हा
झाली का हाऊस?
हा, झाला.
कलर आवडला का तुला हे हिरवा कलर?
हा, आवडलं. हा, छान छान आहे, छान आहे.
छान छान आहे. तुम्हाला पण येईल काय?
हा, तुम्हाला सगळ्यांना येईल बेबी साडी.
तुम्ही काळजी नका करू.
काळजी नको करू, पांडुरंग आपल्याला पाठव तुम्हाला.
<laughs> छान ग बाई, छान छान, मस्त साडी पाठवली छकुलीला, एकदम छान दिस.
जम्परचं माप घेऊन शिवत, जम्पर शिवायचं.
हा हा शिव ना, ही जम्पर शिव ना, माप घेऊन शिवल कोणतरी.
हा, कोण शिवतं?
आता तुझा माप द्यावा लागेल.
हा, माप द्यायला पाहिजे, बरोबर.
हा, कुठवर लांब बाह्याचं शिवायचंय का?
हा,
किती बाह्याचं शिवायचं? इतक्या बाह्याचं का आकूड?
नाही, इकडं बस.
कुठपर्यंत बाह्या? तिथपर्यंत बाह्या का?
हा,
बरं ठीक आहे, सांगू.
नाही काय वैशालीताई, छान दिसल ना?
हा हा, तुला जसं आवडतंय तसं शिव.